गरमीच्या दिवसात किचनमध्ये जाण्याचं मन होत नाही, त्यावेळी काहीतरी पटकन बनणारी रेसिपी हवी असते. तर अगदी 5च मिनिटात बनवून तयार होणारी ही टोमॅटोची chutney किंवा टोमॅटोचं भरीत. ही chutney भातासोबत किंवा चपातीसोबत इतकी चटपटीत लागते, अगदी गॅरंटेड सांगते, एकदा ही chutney ट्राय केलीत तर घरातील सर्वांना ही chutney खूप आवडेल आणि दुसऱ्या दिवशी परत बनवायला सांगतील. तसेच या टोमॅटोच्या चटणीसोबत घरातील सर्वजण एक्स्ट्रा चपाती नक्की खातील. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर टोमॅटोचं भरीत बनवण्यासाठी मी येथे मस्त पिकलेले लाल भडक 6 tomato घेतले आहेत. पहिल्यांदा हे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर हे tomato देठाकडील बाजूने थोडेसे कट करून टाकले आणि tomato मधून कट करून घेतले. हे tomato मी देसी वापरले आहेत. देसी tomato थोडेसे आंबट असतात, त्यामुळे chutney मस्त चटपटीत बनते. नॉर्मल tomato वापरले तरीही chutney खूप छान बनते. त्यानंतर एक पॅन घेतलं आणि पॅनमध्ये 2 चमचे तेल ॲड केलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये कट करून घेतलेले tomato अशा पद्धतीने पॅनमध्ये सर्वत्र लावून घेऊ. तर हे टोमॅटोचे काप ज्या साईडने कट केले आहेत त्या साईडने तव्यावरती ठेवून घेतले आणि यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या ॲड केल्या आणि वरून थोडंसं अर्धा चमचा मीठ ॲड केलं. मिठामुळे tomato लवकर शिजतो, तसेच टोमॅटोच्या वरच्या ज्या साली असतात त्या वाफवल्यानंतर पटकन निघण्यास मदत होते. आता या पॅनवरती झाकण लावून मंद गॅसवरती 2 मिनटं tomato चांगले वाफवून घेऊ. तोपर्यंत या चटणीसाठी मी एक मोठा कांदा बारीक आकारामध्ये कट करून घेतला. आवडीप्रमाणे हा कांदा लांब आकारामध्ये कट करूनही वापरू शकतो. आता 2 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीरही कट करून घेतली. तोपर्यंत इकडे पॅनमधील tomato मस्त सॉफ्ट झाले आहेत. हे tomato उलट्या साईडनेही आपण थोडेसे वाफवून घेणार आहोत, त्यामुळे पलटून घेऊ. तर हे tomato इतके सॉफ्ट बनले आहेत, पलटून घेतानाच याच्या साली आपोआप वेगळ्या होत आहेत. तर हे tomato पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडनेही 1 मिनिटभरासाठी झाकण लावून चांगले वाफवून घेऊ आणि परत हे tomato पलटून घेऊ. तर टोमॅटोच्या साली बघा किती पटकन वेगळ्या होत आहेत. तर या टोमॅटोच्या सर्व साली अशा पद्धतीने काढून घेतल्या. तर या टोमॅटोसोबतच आपण लसूणही ॲड केला होता, त्यामुळे लसूणही मस्त फ्रायही झाला आहे आणि सॉफ्टही झाला आहे. तर हा tomato गरम असताना चांगला मॅश करून घ्यायचा, कारण गरम असताना tomato अगदी पटकन मॅश होतो. तर मी येथे मॅशरच्या साहाय्याने पॅनमध्येच tomato असताना चांगला मॅश करून घेतला आणि लसूण पाकळ्याही चांगल्या मॅश करून घेतल्या. आता हा मॅश केलेला tomato आणि लसूण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता या मॅश केलेल्या चटणीमध्ये बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली मिरची आणि बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली. तसेच चवीनुसार मीठ ॲड केले. आपण tomato वाफवताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घातलं आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. या भरितामध्ये किंवा चटणीमध्ये मी तडका देणार आहे, त्यामुळे मिरची पावडर ॲड केली नाही. तुम्ही जर तडका देणार नसाल तर या भरीतमध्येच मिरची पावडर ॲड केली तरीही चालू शकतं. तर तडका देण्यासाठी 2 चमचे तेल गरम केलं, गॅसची फ्लेम लो केली, अर्धा चमचा जिरे, 2 ते 3 लाल मिरच्या ॲड केल्या, चिमूटभर हिंग आणि 1 चमचा लाल तिखट मसाला किंवा काळा मसाला ॲड केला. लगेचच गॅस बंद केलं आणि हा तडका भरीतवर टाकून दिला. आता सर्वात शेवटी या भरताचा चटपटीतपणा अजून जास्त वाढवण्यासाठी अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला आणि चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपलं चटपटीत टोमॅटोचं भरीत तयार झालं. गरमीच्या दिवसामध्ये काही खाण्याची इच्छा होत नाही तर हे भरीत एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसं बनलं आहे ते. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. Thank you, bye bye, परत भेटू.